शिक्षक होण्याचं स्वप्न उराशी बाळगून धडपड करणाऱ्या माझ्या सर्व भावी शिक्षकांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या ध्यास शिक्षणाचा या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत मराठी टी ई टी एक्झाममधील marathi P Y Q question. तर चला पाहूया काय आहेत ते प्रश्न. आपला प्रश्न आहे, ग्राह्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. तर बघा, पर्याय क्रमांक एक आहे त्याज्य, पर्याय क्रमांक दोन आहे स्वीकारार्ह, पर्याय क्रमांक तीन आहे गृहीत, पर्याय क्रमांक चार आहे घेण्यास योग्य. तर बघा, ग्राह्य या शब्दाचा विरुद्धार्थी काय असू शकतो? तर ग्राह्य म्हणजे काय, आपण स्वीकारले असं असतं, म्हणजे की ते बरोबर आहे असं. तर बघा, आता त्याचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे, जे की आपल्याला मान्य नाही असा, म्हणजेच काय असणार आहे तर त्याज्य. त्याज्य हा ग्राह्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. तर बघा, आपला पुढील प्रश्न आहे, माधव भित्रा नाही या वाक्याचे अर्थ न बदलता होणारे होकारार्थी वाक्य कोणते? तर बघा, आपल्याला काय दिला प्रश्न, माधव भित्रा नाही याचं वाक्य न बदलता आपल्याला काय करायचे, होकारार्थी शब्दात हे नकारार्थी वाक्यामध्ये आपल्याला दिले. तर आता आपल्याला काय करायचे, होकारार्थी करायचे, पण वाक्य बदलायचं नाही, हे वाक्य असंच राहिलं पाहिजे. तर चला पाहूया आपले पर्याय काय आहे. तर पर्याय क्रमांक एक आहे माधव भित्रा आहे, पर्याय क्रमांक दोन माधव शूर आहे, पर्याय क्रमांक तीन आहे माधव शूर नाही असे नाही, आणि पर्याय क्रमांक चार आहे माधव भ्याड आहे. तर बघा, आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन माधव शूर आहे. आपल्याला काय सांगितलं होतं, याचं होकारार्थी करायचं पण वाक्य बदलायचं नाही. आता बघा, इथं माधव भित्रा नाही हे वाक्य दिले म्हणजे नकारार्थी दिले आणि होकारार्थी करायचं. तर इथं आपण काय लिहिलं का, असं लिहिलं का की माधव भित्रा आहे असं आपण लिहिलं का नाही? तर आपण याच्या विरुद्ध काय लिहिलं, माधव शूर आहे. म्हणजे वाक्याचं कुठेही आपण नकारार्थी पण इथे दाखवलेला नाही किंवा वाक्य बदलण्याचा प्रयत्न केलेला नाही. फक्त नाही तर तिथं आपण भित्रा आहे तिथं शूर केले आणि नाही तिथं आपण आहे केलेलं, म्हणजे वाक्य कुठेही बदल केलेला नाहीये जास्त. आपण माधव भित्रा नाही तर माधव कसा आहे, माधव शूर आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला टी ई टीमध्ये हमखास पाहायला मिळतात. तर असा प्रश्न हा विचारलाच जातो, होकारार्थीचे नकारार्थी किंवा नकारार्थीचे होकारार्थी त्याचा वाक्य न बदलता आपल्याला करायला सांगतात. तर प्लीज तुम्ही याची प्रॅक्टिस नक्की करा. तर बघा, पुढचा प्रश्न आपला काय आहे, पिसू या शब्दाचे, जरा प्रिंटिंग मिस्टेक आहे समजून घ्या, पिसू या शब्दाचे योग्य अनेक वचन कोणते? तर पर्याय क्रमांक एक आहे पिसुवा, पर्याय क्रमांक दोन आहे पिसे, पर्याय क्रमांक तीन आहे पिसवा आणि पर्याय क्रमांक चार आहे पिसा. तर बघा, आपलं उत्तर आहे पिसू. याचं काय होतं, आपल्याला अनेक वचन करायचं होतं, तर पिसू याचं अनेक वचन काय येणार आहे? पिसवा. काय आलेलं आहे अनेक वचन? पिसू, पिसवा. तर आपला पुढील प्रश्न आहे, तर चला आपण पाहूया आपला पुढील प्रश्न काय आहे. तर आपला पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? तर बघा, मी रस्त्यात पडलो. पर्याय क्रमांक दोन, आरोही लाडू खाते. पर्याय क्रमांक तीन, आज भाऊबीज आहे. आणि पर्याय क्रमांक चार, सुनील उद्या जाईल. तर बघा, आपल्याला काय ओळखायचं होतं तर वाक्यातील क्रियापद, सकर्मक क्रियापद कोणतं? तर बघा, आरोही लाडू खाते या वाक्यात आहे क्रिया, क्रियापद आहे या वाक्यामध्ये, म्हणून काय आरोही लाडू खाते हे वाक्य काय आहे? क्रियापदातील सकर्मक वाक्य आपलं आहे. आता मी रस्त्यात पडलो इथं कर्म नाही, आज भाऊबीज आहे इथं क्रियापद नाही, सुनील उद्या जाईल इथं सुद्धा काय नाही तर क्रियापद नाही, म्हणून काय झालं तर आरोही लाडू खाते हे आपल्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूया आपण. तर पुढील आपला प्रश्न आहे, डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तर बघा, टी ई टीमध्ये आपल्याला टी ई टी पेपर एक असो किंवा टी ई टी पेपर दोन असो, तर या दोन्ही पेपरमध्ये आपल्याला म्हणी या विचारल्याच जातात. आणि असं तुम्ही प्लीज गैरसमज करू नका की पेपर एकला वेगळा असेल, पेपर दोनला वेगळा असेल, तर असं काहीही नसतं. प्रश्न त्याच प्रकारचे असतात, फक्त पेपर दोनला थोडीशी काठिण्य पातळी जादा असते, बाकीचं काहीही त्या डिफरन्स नसतो. ह्याला वेगळे प्रश्न असं काहीही नाही. कोणी सांगत असेल तर ते सुद्धा तुम्ही ग्राह्य धरू नका. फक्त हे जे मी तुम्हाला पी वाय क्यू करते ते तुम्ही इतर ठिकाणी सुद्धा करू शकता, पण लक्षात ठेवा त्या पी वाय क्यूमध्ये जे क्वेश्चन्स आहेत त्याच प्रकारचे रिपीट रिपीट प्रश्न तुम्हाला विचारले जातात. म्हणजेच की आता इथं आपल्याला दिले म्हणी, तर या म्हणी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत आणि टी ई टी पेपरला एक ते दोन मार्काला या विचारल्याच जातात. अतिशय I am P factor आहे हा म्हणी, तर प्लीज तुम्ही व्यवस्थितरित्या म्हणी करा. तर बघा, डोंगरा एवढी हाव आणि तिळा एवढी धाव म्हणीचा अर्थ काय? तर याचा अर्थ आपण पाहूया. पहिला आहे खूप हाव असणे, दोन आहे महत्वाकांक्षा असणे आणि तीन आहे महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. आणि पर्याय क्रमांक चार आहे डोंगर व तिळाची तुलना करणे. तर बघा, आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. म्हणजे काय? तर बघा याचं स्पष्टीकरण, एखादी मोठी गोष्ट मिळवण्याची मिळवायची आहे हे आपण जाणणे, पण ती गोष्ट सत्यात मिळवण्यासाठी मात्र आपण प्रयत्नच न करणे. आता जसं की बघा, आपलंच उदाहरण आहे टी ई टी परीक्षा. तर बघा, आपल्या सर्वांना टी ई टी परीक्षा ही उत्तीर्ण व्हायची तर असतेच, परंतु आपण काय करतो, म्हणजे टी ई टी परीक्षा ही आपल्यासाठी मोठीच आहे, पण त्याच्यासाठी आपण कष्ट केले पाहिजे. पण आपण त्या गोष्टीसाठी, ती मिळवण्यासाठी, ते पास होण्यासाठी आपण कष्ट करतो का? हां, आता पेपर जेव्हा आलाय तर मग करू, अजून परीक्षा लांब आहे, जोवर नोटिफिकेशन येत नाही, जोवर परीक्षेची डेट येत नाही, तोवर काहीच सुरुवातच करत नाही. तर याला अपवाद पण असतील, पण मी आपले जवळचं उदाहरण आहे म्हणून मी ते सांगितलं. तर बघा, एखादी मोठी गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर आपण त्याच्यामागे सातत्यानं लागणं, त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, या गोष्टी आपल्याला आयुष्यात उपयोग उपयुक्त तर ठरणारच आहेत. म्हणून बघा, आपलं म्हणी काय होती तर डोंगरा एवढी हाव तीळ एवढी धाव. म्हणजे आपले अपेक्षा तर खूप मोठ्या असतात, पण काय होतं की त्यांना पूर्ण करण्याची आपली तयारी नसते किंवा तेवढी आपली कुवत नसते. चला पाहूया आपला पुढील प्रश्न काय आहे. तर बघा, आपला पुढचा प्रश्न आहे, कोणी कोणास हसू नये या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? तर बघा, पर्याय क्रमांक एक आहे प्रश्नार्थक, पर्याय क्रमांक दोन आहे दर्शक, पर्याय क्रमांक तीन आहे संबंधी आणि पर्याय क्रमांक चार आहे अनिश्चित. तर बघा, आपल्याला प्रश्न काय केला की कोणी कोणास हसू नये, तर इथं उल्लेख कोणाचा केलाय का? तर कोणाचाच नाही, म्हणजे परफेक्ट असं इथं सांगितलेलं नाही. म्हणून इथं काय येणार योग्य उत्तर आपलं पर्याय क्रमांक चार, म्हणजे की अनिश्चित. अनिश्चित सर्वनामाचा प्रकार आहे. कोणासाठी म्हटलंय हे इथं सांगितलेलंच नाही, म्हणून आपलं पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे अनिश्चित. तर बघा, सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे काय? सर्वनाम होय. तर आता बघा, हा प्रश्न नेहमी एक मार्काला येतो म्हणजे येतोच. वन मार्क क्वेश्चन लिहून ठेवा की सर्वनामांची संख्या किती आणि एकूण सर्वनाम. इथं दोन दोन क्वेश्चन तयार होतात, लक्षात ठेवा. इथे दोन क्वेश्चन तयार होतात. एक तर तुम्हाला विचारलं जाईल एकूण सर्वनामे किती किंवा सर्वनामाचे प्रकार किती, हा प्रश्न विचारलाच जातो. तुम्ही पेपर देऊन बघा किंवा तुम्ही पेपर रिपीट आहेत ते प्रश्न तुम्ही बघा, तुम्हाला हे प्रश्न या संदर्भात प्रश्न दिसेल म्हणजे दिसेल. तर प्लीज मी तुम्हाला कळकळीने सांगते की योग्य प पद्धतीने अभ्यास करा, जितका हवा तितकाच अभ्यास करा, अवांतर कुठेही भटकू नका. प्लीज तुम्ही हा प्रश्न बघा, तुम्ही पी वाय क्यू बघा बाकीचे आणि मला सांगा तुम्हाला हा प्रश्न पडलेलाच आहे की सर्वनामांची संख्या किती आहे किंवा एकूण सर्वनामे किती आहेत किंवा सर्वनामाचे प्रकार. तर लक्षात ठेवा, आपल्याला सर्वनामांची संख्या नऊ आहे आणि एकूण सर्व सर्वनामाचे प्रकार किती आहेत? सहा सहा सर्वनामाचे प्रकार आहेत. तर हा क्वेश्चन I am P करून ठेवा. तुम्ही आता स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुम्ही लिहून ठेवू शकता. तर चला पाहूया आपण आपले पुढील. तर आपला पुढील प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी गुणविशेषणाचे उदाहरण कोणते? तर बघा, पर्याय क्रमांक एक आहे सर्व मुली, पर्याय क्रमांक दोन आहे काळा कुत्रा, पर्याय क्रमांक इथं मिस्टेक झालेली आहे, प्रिंटिंग मिस्टेक, तर प्लीज समजून घ्या. तर पर्याय क्रमांक तीन आहे दोन्ही भाऊ आणि पर्याय क्रमांक चार आहे खूप. तर बघा, इथं आपल्याला काय सांगितलेलं आहे हो? गुणविशेषण. आता गुणविशेषण म्हणजे आपण गुणविशेषण हा शब्द ऐकल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की विशेष गुण काय आहे किंवा त्याच्यामध्ये गुण कोणता दाखवलेला. आता इथं बघा सर्व मुली दिले, इथं कोणता गुण आपल्याला दिसतो का? नाही. इथं दोन्ही भाव दिले, इथं कुठला तरी गुण काहीतरी वाटतो का? म्हणजे काहीतरी गुण आहे, विशेषण आहे असं काय वाटतं का? काहीच नाही. आता इथं सुद्धा खूप लोक दिले, हे सुद्धा नाही. तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन काळा कुत्रा. तर काळा हे काय आहे? त्याचं गुणविशेषण आहे. तर याचं स्पष्टीकरण पाहूया बघा, त्याचं स्पष्टीकरण काय आहे? तर बघा विशेषण. आता विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द. आता जे नाम आहे त्या नामाबद्दल विशेषण आपल्याला काय करतं की माहिती सांगतं आणि त्याची व्याप्ती मर्यादित करतं. तर बघा आता विशेषणाचे प्रकार कोणते कोणते आहेत? तर विशेषणाचे प्रकार पुढील प्रकार आहेत. तर पहिला प्रकार काय आहे? गुणविशेषण. दुसरा प्रकार काय आहे? संख्या विशेषण. आणि तिसरा प्रकार आहे सर्वनामिक विशेषण. तर बघा गुणविशेषण म्हणजे काय? नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखवला जातो, बरोबर. जसं की आता इथं होता काळा कुत्रा, तर काळा कुत्रा हे काय झालं? त्याचं गुण विशेषण. तर याचं उदाहरण काय असेल बघा, मोठी मुले, आंबट चिंच आणि शुभ्र ससा. मोठी मुले हे काय आहे? मोठा गुण आहे आणि मुले आहे. तर बघा आंबट चिंच, तर चिंचेचा विशेष गुण विशेष गुण काय आहे? तर आंबट. आंबट अशी काय आहे? चिंच. आता बघा शुभ्र ससा. शुभ्र ससा म्हणजे काय? ससा हा प्राणी आहे आणि तो शुभ्र आहे, म्हणजे शुभ्र हे त्याचं काय झालं? गुणविशेषण. तर आता दुसरा विशेषण म्हणजे काय? संख्या विशेषण. नामांची संख्या दाखवली जाते. म्हणजे बघा नाम दिलेलं असताना त्याची संख्या विशेषण दाखवलं जातं. आता तिसरा प्रकार आहे सर्वनामिक विशेषण. आता सर्वनाम विशेषण म्हणजे काय? सर्वनाम हे विशेष माहिती सांगते. आता बघा उदाहरणार्थ माहिती सांगते. तर बघा, सर्व मुली हे काय आहेत? सर्व मुली आहे संख्या विशेषण. संख्या कुठे आहे? सर्व म्हणजे हे संख्या. खूप लोक, खूप लोक म्हणजे काय झालं? संख्या विशेषण. काळा कुत्रा, कुत्रा आहे तो काळा आहे हे त्याचं गुण दाखवतो म्हणून हे झालं गुणविशेषण. दोन्ही बाहू, इथं दोन्ही ही काय आहे? संख्या आहे, बरोबर. संख्या म्हणून काय झालं? हे संख्या विशेषण. तर अशा प्रकारे विशेषणाची माहिती आपण पाहिली नाही. तर चला पाहूया आपला पुढील प्रश्न काय आहे. तर बघा, आपला पुढील प्रश्न आहे, सारे बळ एकवटून त्याने आकाशात झेप घेतली या वाक्याचा काळ ओळखा. तर आपला पर्याय आहे पर्याय क्रमांक एक साधा भूतकाळ, पर्याय क्रमांक दोन आहे साधा वर्तमान काळ आणि पर्याय क्रमांक तीन आहे पूर्ण भविष्यकाळ, पर्याय क्रमांक चार आहे वर्तमान काळ. तर बघा, सारे बळ एकवटून त्याने काय केले आहे? आकाशात झेप घेतली आहे. तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक साधा भूतकाळ. तर चला पाहूया आपला पुढील प्रश्न. तर बघा, आई म्हणाली इच्छा असो वा नसो प्रपंच मांडला की आपोआप स्वार्थी होतो. या वाक्यात किती किती विरामचिन्हे आले आहेत? तर बघा, वाक्य आपलं कुठून येतं? तर आई म्हणाली इच्छा असो वा नसो इथून ते स्वार्थी होतो इथपर्यंत आपलं वाक्य येतं. तर बघा, आता याच्यामधले आपल्याला विरामचिन्ह मोजावे लागतील. तर बघा, किती विरामचिन्ह आलेले आहेत? तर बघा, पर्याय क्रमांक एक आहे दोन, पर्याय क्रमांक तीन आहे, पर्याय क्रमांक दोन आहे तीन, पर्याय क्रमांक तीन आहे चार आणि पर्याय क्रमांक चार आहे पाच. तर आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार. किती विरामचिन्ह आलेले आहे त्याच्यामध्ये? चार. तर बघा, आपण मोजूया. तर बघा, एक, दोन, तीन आणि चार. तर बघा, याच्यामध्ये किती विरामचिन्ह आलेले आहेत? बरोबर चार. तर बघा, याचं स्पष्टीकरण काय? हा प्रश्न आपल्याला प्रत्येक वेळेला पडतो म्हणजे पडतो, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आपल्याला विरामचिन्हावरती सगळ्यावरती हा प्रश्न विचारला जातो आणि ह्याचा क्वेश्चन येतो म्हणजे येतोच. तर प्रश्नचिन्ह असेल, विरामचिन्ह असेल, अशा प्रकारचे प्रश्न आपले येतात. तर बघा,
तर माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला नक्कीच अजिबात विसरू नका.
पुढील प्रश्न काय आहे?